वारी म्हटलं की डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते भजनात रंगलेल्या लाखो वारकऱ्यांचं. तो पालखी सोहळा आणि गगनाला भिडणारा ज्ञानोबा तुकारामाचा गजर. वारकरी संप्रदायाला ज्या क्षणाची आतुरता लागलेली असते तो क्षण म्हणजे वारी. ही वारी अवघ्या काही दिवसांवर येऊन थांबली आहे. ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस, याचा अर्थ म्हणजे ज्ञानोबाराय हे वारकरी संप्रदायाचे पाया आहेत आणि त्याचा कळस म्हणजे तुकाराम महाराज आहेत. त्याच तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आपण वेळापत्रक पाहणार आहोत. मी सावित्री आणि तुम्ही पाहत आहात काहीतरी विशेष. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे. 28 जून 2024 वार शुक्रवार या दिवशी श्री क्षेत्र देहू येथून पालखी प्रस्थान होईल आणि इनामदार साहेब वाडा श्री क्षेत्र देहू येथे पालखीचा मुक्काम असणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 29 जून 2024 वार शनिवार या दिवशी इनामदार साहेब वाडा श्री क्षेत्र देहू येथून पालखी निघेल. सकाळचा विसावा अनगडशहा बाबा अभंग आरती आणि चिंचोली पादुका अभंग आरती येथे असणार आहे. दुपारचं जेवण निगडीमध्ये होईल आणि पालखीचा मुक्काम आकुर्डी श्री विठ्ठल मंदिर येथे असणार आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे 30 जून 2024 वार रविवार आकुर्डी श्री विठ्ठल मंदिर येथून पालखी निघेल. पहिला विसावा HA colony Pimpri Shri Vitthal मंदिर कासारवाडी येथे होईल. दुपारचं जेवण दापोडी येथे होईल आणि दुपारचा विसावा छत्रपती श्री शिवाजीनगर आणि श्री संत तुकाराम महाराज पादुका मंदिर फर्ग्युसन रोड येथे होईल आणि पालखीचा मुक्काम नानापेठ पुणे श्री निवडुंगा विठ्ठल मंदिर येथे होईल. 1 जुलै 2024 वार सोमवार या दिवशी पालखी सोहळा पूर्ण 1.5 दिवस पुण्यामध्ये असणार आहे. पुणेकरांना पालखी सोहळ्याचा आनंद भरभरून मिळणार आहे. 2 जुलै 2024 वार मंगळवार या दिवशी श्री निवडुंगा विठ्ठल मंदिर नानापेठ पुणे येथून पालखी निघणार आहे आणि सकाळचा विसावा भैरोबा नाला आणि दुपारचं जेवण हडपसर येथे होणार आहे आणि दुपारचा विसावा मांजरी फार्म आणि लोणी काळभोर रेल्वे स्टेशन येथे होणार आहे. लोणी काळभोर कदमवाक वस्ती नवीन पालखी तळ येथे पालखीचा मुक्काम असणार आहे. 3 जुलै 2024 वार बुधवार या दिवशी लोणी काळभोर कदमवाक वस्ती नवीन पालखी तळ येथून पालखी निघेल. पहिला विसावा कुंजीरवाडी फाटा येथे असून दुपारचं जेवण उरुळी कांचन फाटा येथे होईल आणि दुपारचा विसावा जावजी बुवाची वाडी येथे होईल आणि पालखीचा मुक्काम यवत पालखीतळ श्री भैरवनाथ मंदिर येथे होईल. 4 जुलै 2024 वार गुरुवारला यवत श्री भैरवनाथ मंदिर येथून पालखी निघेल.
दुपारचं जेवण भांडगाव फाटा येथे होईल आणि दुपारचा विसावा केडगाव चौफुला येथे होईल आणि पालखीचा मुक्काम बरवंड श्री विठ्ठल मंदिर येथे होईल. 5 जुलै 2024 वार शुक्रवारला बरवंड श्री विठ्ठल मंदिर येथून पालखी निघेल. सकाळचा विसावा भागवत वस्ती येथे होईल. दुपारचं भोजन पाटस येथे होईल आणि दुपारचा विसावा रोटी अभंग आरती हिंगणीगाडा बासुंदे खराडेवाडी येथे होईल आणि रात्रीचा मुक्काम उंडवळी गवळ्याची पालखीतळ येथे होईल. 6 जुलै 2024 वार शनिवारला उंडवळी गवळ्याची येथून पालखी निघेल. सकाळचा विसावा उंडवळी पठार येथे आहे. दुपारचं भोजन बऱ्हाणपूर फाटा येथे होईल आणि दुपारचा विसावा मोरेवाडी श्राप पेट्रोल पंप बारामती येथे होईल आणि रात्रीचा मुक्काम बारामती शारदा विद्यालय प्रांगण येथे होईल. 7 जुलै 2024 वार रविवारला बारामती शारदा विद्यालय प्रांगण येथून पालखी निघेल. सकाळचा विसावा मोतीबाग पिंपळी ग्रेप लिमटेक येथे होईल. दुपारचं भोजन काटेवाडी येथे होईल आणि दुपारचा विसावा भवानीनगर साखर कारखाना येथे होईल आणि पालखीचा विसावा संसर पालखीतळ येथे होईल. 8 जुलै 2024 वार सोमवारला संसर येथून पालखी निघणार आहे. सकाळचा विसावा बेलवाडी येथे असणार आहे आणि त्याच ठिकाणी गोल रिंगण होणार आहे. दुपारचं भोजन बेलवाडीमध्ये होणार आहे आणि दुपारचा विसावा लासुर्णे जंक्शनमध्ये असणार आहे आणि पालखीचा मुक्काम आथुर्णे पालखीतळ येथे होणार आहे. 9 जुलै 2024 वार मंगळवारला अंथुर्णे पालखीतळ येथून पालखी निघणार आहे. सकाळचा विसावा शेळगाव फाटा येथे असणार आहे, तर दुपारचं भोजन गोतंडी येथे होणार आहे आणि पालखीचा मुक्काम निमगाव केतकी पालखीतळ येथे असणार आहे. 10 जुलै 2024 वार बुधवारला निमगाव केतकी येथून पालखी निघणार आहे. सकाळचा विसावा गोकुळीचा ओढा येथे असणार आहे आणि दुपारचं भोजन इंदापूर येथे असणार आहे आणि त्याच ठिकाणी गोल रिंगण होणार आहे आणि पालखीचा मुक्काम इंदापूर पालखीतळ येथे होणार आहे. 11 जुलै 2024 वार गुरुवारला इंदापूरवरून पालखी निघणार आहे. सकाळचा विसावा गोकुळीचा ओढा विठ्ठलवाडी वडापुरी सुरवड येथे असणार आहे. दुपारचं भोजन बावडा येथे होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम सराटी पालखीतळ येथे असणार आहे. 12 जुलै 2024 वार शुक्रवारला सराटी निरास्नान येथून पालखी निघणार आहे. सकाळचा विसावा अकलूज माने विद्यालय येथे असणार आहे आणि त्याच ठिकाणी गोल रिंगण होणार आहे. दुपारचं भोजन अकलूज माने विद्यालय येथे होणार आहे आणि पालखीचा मुक्काम अकलूज माने विद्यालय पालखीतळ येथे असणार आहे. 13 जुलै 2024 वार शनिवारला अकलूज येथून पालखी निघणार आहे. सकाळचा विसावा माळीनगर येथे असणार आहे आणि त्याच ठिकाणी उभे रिंगण होणार आहे. दुपारचं भोजन माळीनगर येथे होणार आहे. दुपारचा विसावा पायरीचा पूल, कदमवस्ती, श्रीपूर साखर कारखाना येथे होणार आहे. पालखीचा मुक्काम बोरगाव पालखीतळ येथे होणार आहे. 14 जुलै 2024 वार रविवारला बोरगाव श्रीपूर पालखीतळ येथून पालखी निघणार आहे आणि दुपारचं भोजन माळखांबी येथे होणार असून तोंडले बोंडले टप्पा येथे दुपारचा विसावा असणार आहे आणि पालखीचा मुक्काम पिराची कुरोली गायरान पालखीतळ येथे असणार आहे. 15 जुलै 2024 वार सोमवारला पिराची कुरोली येथून पालखी निघणार आहे. पिराची कुरोली येथेच दुपारचं भोजन असणार आहे. दुपारचा विसावा वाघडवस्ती, भंडी शेगाव, बाजीराव विहीर येथे असणार आहे आणि त्याच ठिकाणी उभे रिंगण होणार आहे. पालखीचा मुक्काम वाखरी येथे होणार आहे. 16 जुलै 2024 वार मंगळवारला वाखरी येथून पालखी निघणार असून वाखरी येथेच दुपारचं भोजन होणार आहे. दुपारचा विसावा पादुका आरती येथे असणार आहे आणि उभे रिंगण तेथेच होणार आहे. रात्रीचा विसावा श्री क्षेत्र पंढरपूर श्री संत तुकाराम महाराज मंदिर नवीन इमारत येथे असणार आहे.